मांडवडच्या ग्रामसेवकांनी केला लाखो रुपयांचा भ्रष्टाचार. नोव्हेंबर तेवीस मधील गारपीटच्या अनुदानात केला घोटाळा. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी गारपीट झाली त्या गारपीटचा बदल्यात राज्य शासनाने जे अनुदान वाटप केले त्या अनुदानात ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची माहिती मांडवड ग्रामस्थांनी दिली आहे. याची प्रशासकीय स्तरावर दखल घेत नसल्याने मांडवड ग्रामस्थांनी आज ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मुळात ज्याच्या नावावर शेती आहे त्यांना दहा हजार आठशे रुपयेऐवजी पाच हजार चारशे रुपये अनुदान टाकले आणि याच शेतकऱ्यांच्या नावावर ग्रामसेवकांनी त्याची पत्नी, साला, भाऊ यासह मित्रपरिवाराच्या नावावर पंचावन्न ते सत्तर हजार रुपये अनुदान लाटले आहे. या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. यावेळी शिवसेनेचे ग्रामीण जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन या घटनेची माहिती घेऊन पालकमंत्री दादा भुसे, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा करून या घटनेची माहिती दिली. भुसे यांनी याबाबत सविस्तर माहिती घेऊन कारवाई करण्याचे आश्वासन यावेळी दिले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
Sahebrao Thete, मांडवड गावचा रहिवासी, शेतकरी. आमच्या गावात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी गारपीट झाली त्या गारपीटचे नुकसान नुकसानीचे पंचनामे करतेवेळी त्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणात अपहार हा आमच्या ग्रामसेवकाने, ग्रामविकास अधिकाऱ्याने केलेला आहे. सदर ग्राम सदर अपहाराची आम्ही चौकशीसाठी ग्रामपंच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे चौकशीची मागणी केली असता आणि त्यांना काही पुरावेही सादर केले असता उलट गटविकास अधिकाऱ्याने शेतकऱ्यांवरच म्हणजे आम्हालाच आंदोलन दडपण्यासाठी त्याची चूक लक्षात आणून दिल्यानंतर आमच्या आंदोलन दडपण्यासाठी आमच्यावरच कार्य आचारसंहितेचे कारण दाखवून कारवाईचे कारवाईची धमकी आम्हाला दिली आणि आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला. सदर आंदोलनात सदर चौकशी केली असता आम्ही जे उपोषणाला बसलो, जे मुद्दे त्यांना दिलेत की कुठल्याही गावच्या शेतकऱ्याचं नाव, शेतकरी गावचा, त्याचा गट नंबर गावचा, परंतु पैसे हे ग्रामविकास अधिकाऱ्याच्या घरातील सदस्यांच्या खात्यावर गेल्याचे व्ही के I डीमधनं ऑनलाईन ऑनलाईनमधनं आम्हाला ते जा आढळलं. आढळल्यानंतर ह्या गोष्टी, हे पुरावे आम्ही गटविकास अधिकाऱ्याला सादर केले, परंतु त्यांनी आमचं आंदोलन हे आमच्यावर असं कारवाईचं कारण दाखवून आमचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तरी सदर पुरावे आजही आम्ही मीडियाद्वारे आणि सदर गोष्टीची माहिती आम्ही स्थानिक आमदार, तहसील प्रशासन, पंचायत समिती गटविकास अधिकारी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचे सहाय्यक मंत्री या सर्वांना आम्ही मेलद्वारे पण त्याचा पाठपुरावा घेत आहोत. परंतु आमच्यापर्यंत अजून अजूनही आमच्या आंदोलनाची दखल कुणीही घेतलेली नाही आहे. शेतकऱ्यांवर एवढी वाईट वेळ आल्यानंतरही कुणी दखल घेत नाही, ही शेतकऱ्यांची असलेली थट्टा मी समजतो. आणि सदर पुरावे आम्ही दाखल केल्यानंतर प्रशासनाला जर सदर पुरावे भेटत नसतील तर आम्ही प्रशासनाला ते पुरावे देण्यास तयार आहोत, परंतु ते पुरावे दिल्यानंतर प्रशासन संबंधित सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांवर या प्रकरणात इतक्या मोठ्या लाखो कोटी रुपयांचा हा घोटाळा ग्रामविकास अधिकाऱ्याने आम्हाला तरी आम्हाला तरी असं वाटतं की कधीतरी का असंही होऊ शकतं की गट विकास अधिकारी आणि तहसीलदारही या करोड रुपयाच्या घोटाळ्यात सामील असू शकतात. त्याच्यामुळे हे आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहात. तुमच्यामार्फत आम्ही शासनाला हीच विनंती करतो की सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित सर्वच अधिकाऱ्यांवर संबंधित सर्वच अधिकाऱ्यांवर कायदेशीर गुन्हे दाखल, फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करण्यात यावं व आमचा हक्काचा जो पैसा या अधिकाऱ्यांनी लाटलेला आहे त्याचा फायदा हा सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळावा ही आम्ही तुमच्यामार्फत शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
भास्कर लक्ष्मण आयर, मांडवड गावचा रहिवासी. नो नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी गारपीट झाली त्या अनुषंगानं जी यादी प्रसिद्ध झाली, लोकांना ज्या रकमा अदा झाल्या त्या रकमामध्ये लोकांना झालेल्या पाच हजार चारशे रक्कम अदा झालेली, परंतु यादीनुसार ती रक्कम माहितीच्या अधिकारात मी काढली ती यादी ग्रामसेवककडून, त्याच्यावर दहा हजार आठशे रुपये म्हणजे सारासार पाच हजार चारशे रुपयाचा फार हा ग्रामसेवकने केलेला आहे.
आज मी मांडवड गावामध्ये उपोषण करताना भेट द्यायला आलो होतो. गारपिटीचं जे नुकसान भरपाई दोन हजार तेवीसची, त्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्यांनी प्रत्यक्ष कागदरूपी आणि ऑनलाईन चेक केल्यानंतर त्यांनी तो दाखवला. भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की जो भ्रष्टाचार करणारे जे अधिकारी आहे त्यांना कारवाई तर झालीच पाहिजे, पण ज्या लोकांचे पैसे यामधनं भ्रष्टाचार रूपाने गेलेले ते सगळे पैसे त्या शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकरी जो याच्यात भ्रष्टाचारामध्ये याचे पैसे काढले गेलेले प्रत्येक शेतकऱ्याला ते एक एक रुपया मिळावा एवढेच मी प्रशासनाला विनंती करतो.